नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कर्नाटकी रेसिपी शृंखलामधली आजची सहावी रेसिपी आहे ती म्हणजे काई वडे. काई वडे म्हणजे ओलं खोबरं वापरून बनवलेले वडे. हे वडे खूप खुसखुशीत आणि छान बनतात. तर आता हे बनवायला सुरुवात करूयात. हे काई वडे बनवण्याकरता एक वाटी ओलं खोबरं, दोन लाल सुक्या मिरच्या आणि एक हिरवी मिरची लागेल, अर्धा चमचा धणे लागणार आहेत आणि अर्धा चमचा जिरं लागणार आहे. आता हे सगळं पाणी न घालता मिक्सरमधनं कोरडंच वाटून घ्यायचं आहे. हे वडे बनवण्याकरता तांदळाचं पीठ लागणार आहे. तर इथे मी अडीच वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मगाशी जे वाटण वाटून घेतलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे छान मळून घ्यायचं आहे. वड्यांचं पीठ मळून झालेलं आहे. एरवी आपण मोदका करता किंवा भाकरी करता उकड काढून घेतो, तशी याची उकड न काढता आपण तांदळाचं डायरेक्ट पीठ वापरलं असल्यामुळे हे आपल्याला लाटून बनवता येणार नाहीत, तर हे थापून बनवावे लागतील. तर आता ते सुरुवात करूयात. हे वडे थापण्याकरता मी प्लॅस्टिकच्या पेपरचा वापर केलेला आहे. आपण जसे भाजणीचे वडे थापून घेतो त्या प्रकारेच हे थापून घ्यायचे आहेत. एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये हे छान आता तळून घ्यायचे आहेत. सर्व वडे तेलात तळून झालेले आहेत आणि मस्त गरमागरम असे काई वडे तयार झालेले आहेत. मस्त गरमागरम सगळ्यांना आवडतील असे हे काई वडे तयार झालेले आहेत आणि मुख्य म्हणजे बनवायला अतिशय सोपे आहेत. तुम्हाला आता एक वडा मी दाखवते.
वरनं छान कुरकुरीत आणि खमंग असे हे झालेले आहेत आणि आतनं छान मऊ असे झालेले आहेत, कारण याच्यामध्ये आपण ओलं खोबरं तर वापरलेलंच आहे. त्या व्यतिरिक्त हे तांदळाच्या पिठीपासून बनवलेले असल्यामुळे हे छान खुसखुशीत बनलेले आहेत. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहाबरोबरसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तेव्हा हे जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.